दररोज काय भाजी करायची हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो. कधी वेळ नसतो, कधी मन नसतं, तर कधी साहित्यच हातात नसतं. पण जर थोडं नियोजन केलं तर स्वयंपाक हा ताण नसून आनंद होऊ शकतो. नमस्कार मंडळी, मी प्रियंका आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वयंपाकाचं नियोजन. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठवड्याचं नियोजन. आपण रोज काय करायचं हे शेवटच्या क्षणी ठरवतो आणि मग गडबड होते. सोमवार ते रविवार असा आठवड्याचा मेनू आधीच ठरवा. उदाहरणार्थ सोमवारी भाजी किंवा डाळ, मंगळवारी पातळ उसळ, बुधवारी पनीरची भाजी, असं काहीतरी साधं पण व्यवस्थित ठेवा. यामुळे रोज विचार करण्याचा जो त्रास आहे तो वाचतो आणि सगळ्या भाज्यांना क्रमाने वापरता येतात. आणि हो, कुटुंबातल्या प्रत्येकाच्या आवडीचा एक दिवस ठेवा, त्यामुळे खाणाऱ्यांनाही आनंद होईल. आता दुसरी गोष्ट, नियोजन केल्यावर पुढचं पाऊल म्हणजे काय, खरेदीची यादी. असं वाटतं छोटं काम आहे, पण यामुळे खूप फरक पडतो. आठवड्याच्या किंवा महिन्याच्या मेनूनुसार एखादी लिस्ट तयार करा. जसं की डाळ, तांदूळ, मसाले, भाज्या आपण ह्या गोष्टी तर लिहितोच, पण घरात कुठली भाजी संपली आहे किंवा जर कधी कोथिंबीर संपलेली असते तर कधी कढीपत्ताच नसतो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या आठवड्याच्या सुरुवातीलाच लिहून घ्यायच्या, म्हणजे मग ते आपल्याला बाजारातून आणायला सोपं होतं. मार्केटला जाताना आपण ती लिस्ट बघितली ना की मग एखादी गोष्ट आपण विसरून जाऊ किंवा मग एखादी गोष्ट आणायची राहिली आहे अशी गडबड होत नाही. आता तिसरी टिप पाहू. आपल्या स्वयंपाकाचं अर्धं काम म्हणजे तयारी. जर सकाळी किंवा रात्री थोडा वेळ काढून बेसिक कामं केली तर दिवसभराचं स्वयंपाकाचं काम अगदी सोपं होतं. उदाहरणार्थ कांदा, टोमॅटो, लसूण किंवा आल्याची पेस्ट ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ह्या आधीच करून ठेवायच्या. टोमॅटोची प्युरी जर तुम्हाला संध्याकाळी वापरायची असेल तर तुम्ही ती सकाळी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. आलं लसणाची पेस्ट असेल, लसूण निवडून ठेवायचा असेल, ह्या अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण आधीच करून ठेवायच्या. कधी कधी डाळी भिजवायच्या असतात तर कधी उसळी ह्या भिजत घालायच्या असतात. अशी जी कामं आहेत ते आपण जेव्हा वेळ असतो तेव्हा त्या किंवा मग आधीच आपण करून ठेवू शकतो. चौथी टीप आहे फ्रीज आणि स्टोरेजचा योग्य वापर करायचा. फ्रीजमध्ये अति सामान ठेवलं की हवा फिरत नाही आणि अन्न पटकन खराब होतं. उरलेलं जे अन्न असतं ना ते शक्यतोवर एअरटाईट डब्यात ठेवायचं आणि कालचं उरलेलं अन्न असेल तर ते जास्तीत जास्त आज सकाळपर्यंतच खायचं, कारण आपली हेल्थसुद्धा महत्त्वाची असते. आता जी पाचवी टीप आहे ती अशी की संतुलित आहारावर भर द्यायची, म्हणजे बॅलन्स डाएट प्लॅनिंग ठेवायचं. जेवणाचं जे नियोजन आहे ते करताना फक्त काय चविष्ट आहे किंवा काय पौष्टिक आहे हे सुद्धा पाहावं लागतं. आपल्या ताटात डाळ, भात, पोळी, भाजी, सॅलड असं सगळं असावं. आठवड्यातून किमान एक दिवस तरी जे स्प्राउट्स असतात म्हणजे जे कडधान्य असतात किंवा सूप असतात यांसारखे हलक्या फुलक्या गोष्टी ठेवायच्या. वेळेनुसार रेसिपी निवडायची. कधीकधी आपण सकाळी खूप घाईत असतो तेव्हा झटपट रेसिपी निवडायची, जसं की पोहे, उपमा, चपाती, रोल्स. कारण असं नाही आहे की आपण प्लॅनिंग केलं आहे म्हणून आपण फक्त तोच प्लॅन फॉलो केला पाहिजे. ऐनवेळी जर आपल्याला काही वेगळं सुचत असेल तर आपण ते सुद्धा याच्यात ॲड करू शकतो. कारण आपल्याकडे किती वेळ आहे किंवा एखाद्या दिवशी चुकून आपल्याला उठायला उशीर झाला आणि मुलांचा डबा बनवायचा आहे आणि मील प्लॅनिंगमध्ये दिलं आहे की आलू पराठा, म्हणजे आता पराठ्याला तर वेळ लागणार, म्हणून आपण तेव्हा आलू पराठा न बनवता काहीतरी झटपट बनेल अशा गोष्टीकडे लक्ष द्यायचं किंवा भर द्यायचा. तर मग अशा वेळी काहीतरी झटपट बनेल असे पदार्थ आपण तेव्हा बनवून देऊ शकतो. उरलेल्या अन्नाचा पुनर्वापर. तुम्हालाही माहिती आहे, शिळं अन्न असेल किंवा उरलेलं अन्न असेल तर ते टाकून द्यायची आपली काही इच्छा होत नाही, कारण आपण लहानपणापासूनच हे शिकलेलो असतो की अन्न वाया जाऊ द्यायचं नाही. आणि मग हे जे अन्न असतं हे खाण्याचा कंटाळा येतो, कारण ते शिळं झाल्यामुळे त्याची चव बदललेली असते. तर मग अशा वेळी आपण काय करू शकतो, हे जे उरलेलं अन्न आहे त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करू शकतो. जसं की उरलेला भात असेल तर कटलेट, भजी किंवा दहीभात बनवू शकतो. उरलेली भाजी असेल तर त्यात पीठ घालून पराठे बनवू शकतो. चपाती उरली आहे तर तिचा पोळीचा लाडू बनवू शकतो, फोडणीची पोळी बनवू शकतो किंवा मग अगदी पोळी पिझ्झासुद्धा बनवू शकतो, म्हणजे मुलंसुद्धा आवडीने खातील. तर हे अशी थोडी कल्पकता वापरली ना की वेस्ट म्हणजे वंडर बनतं आणि हे केल्याने अन्न तर वाचतं, पैसाही वाचतो आणि आपल्याला समाधानही असतं की आपण काही वाया जाऊ दिलं नाही. त्यानंतर आठवी जी टीप आहे ती म्हणजे किचन व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे ऑर्गनाईज ठेवायचं. किचन नीटनेटका असेल तर मन शांत राहतं. दररोज स्वयंपाकानंतर गॅस, सिंक आणि काउंटर स्वच्छ करून घ्यायचं. मसाल्याचे डबे असतील किंवा ठराविक भांडे असतील ते जागच्या जागी ठेवायचे. सकाळी जेव्हा किचन स्वच्छ दिसतं तेव्हा स्वयंपाक करण्याची आपोआपच ऊर्जा मिळते. आता नववी टीप आहे की कुटुंबाच्या ज्या आवडीनिवडी आहेत त्यासुद्धा लक्षात घ्यायच्या. जसं की मुलांसाठी थोडंसं कमी तिखट किंवा वयस्कर लोकं असतील त्यांच्यासाठी थोडंसं कमी मसालेदार आणि सगळ्यांना आवडणारी एखादी अशी कॉमन डिश ठेवायची. मुलांना हेल्दी पदार्थ आवडावे म्हणून थोडासा ट्विस्ट देऊ शकतो, जसं की भाज्यांचं कटलेट, मिक्स व्हेज पराठा. जेवण म्हणजे एक बॉन्डिंग टाईम असतो म्हणून तो आनंदी ठेवायचा. आणि दहावी टीप अशी आहे की नवीन रेसिपी शिकत राहायच्या, कारण स्वयंपाक शिकण्याला कधीच शेवट नसतो. दर आठवड्याला एखादी नवीन डिश ट्राय करायची. यूट्यूब, इंस्टाग्रामवर भरपूर रेसिपीज दिलेल्या असतात, त्यातली एखादी आपण ट्राय करू शकतो. कधी कधी काही फसतं पण त्यातूनच आपण शिकतो. नवीन रेसिपी केल्याने कंटाळा येत नाही आणि बाकी कुटुंबालासुद्धा असं वाटतं की अरे वा, आज काहीतरी वेगळं आहे. तर मग हे होतं माझं स्वयंपाकाचं नियोजन.
थोडं नियोजन केल्याने रोजचा ताण कमी होतो, वेळ वाचतो आणि घरात आनंदी वातावरण राहतं. स्वयंपाक फक्त पोट भरण्यासाठी नाही, तर प्रेम आणि काळजी व्यक्त करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं स्वयंपाकाचं नियोजन कसं असतं. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.